आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात शिवसेनेतर्फे फळे वाटप. आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आज सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास कल्याणमधील महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात शिवसेनेकडून फळे वाटप करण्यात आली.
आज आमच्या सर्वांचे धर्मवीर गुरुवर्य आनंद दिघे साहेब यांची जयंती आहे. त्यानिमित्ताने सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने या ठिकाणी फळवाटपाचा रुग्णांना हा एक उपक्रम आम्ही राबवतो. या प्रसंगी आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय मोरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या नेत्रा उगलेताई, त्याचप्रमाणे आमचे उपशहर मोहन उगले, सुनील वायले, नरेंद्र कामत आणि इतर सर्व विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, सर्व महिला आघाडी, स्वाती आमची पाटील, युवा सेनेचे सुचेत डांबरे, ही सगळी मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आणि दिघे साहेबांचा आमच्यावर खूप मोठा पगडा आहे, कारण की त्यांनीच आम्हाला ही शिकवण दिलेली आहे की समाजात राहून समाजाचं कार्य एक चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे. आणि गेल्या अनेक वर्षापासून दिघे साहेबांनी आमच्या डोक्यावर हा हात ठेवलेला आहे आणि त्यांचं कार्य पुढे नेण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतोय. आणि संपूर्ण रुग्ण रुक्मिणीबाई जे रुग्णालय आहे त्याच्यामध्ये असलेले जेवढे रुग्ण आहेत त्यांना आम्ही फळ वाटप केलेलं आहे. हेच आजच्या दिवसाचा हा उपक्रम आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.